Beed Lok Sabha मतदारसंघात माझ्या नावानं लोकांची दिशाभूल करत मतं मागितली जात असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे खासदार उदयनराजे भोसले यांनी केला. मी राष्ट्रवादी, काँग्रेस आणि मित्रपक्षांकडून निवडणूक लढवत असून राज्यभरात राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन उदयनराजेंनी केलं. खासदार chhatrapati संभाजीराजेंनी त्यांच्या beed भेटीदरम्यान एक वक्तव्य केलं. त्या पार्श्वभूमीवर उदयनराजेंनी हे निवेदन प्रसिद्ध केलं आहे. हे निवेदन नेमकं काय ते आपण बघतोय.
ते आमचे बंधू आहेत, मला त्यांचा आदर आहे आणि सगळ्यांना आपापलं <clears throat> स्वातंत्र्य असते कुठं जायचं कसं जायचं आणि त्याच्यावर मी भाषण नाही करणार, पण निश्चितपणे मला एवढं माहीत आहे की उदयनराजेंचं सुद्धा प्रेम प्रीतम त्यांच्यावर आहे. ते मुंडे साहेब वारले होते, स्मृतिदिनानिमित्त दोघंही आम्ही इथं हजर होतो आणि मला वाटतं की त्यांचाही मेसेज क्लिअर आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.